पाचोरा जळगावहून मुंबईकडे निघालेल्या पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यात आग लागल्याच्या भीतीने गाडीबाहेर उड्या मारणाऱ्या 12 प्रवाशांचा बाजूच्या ट्रॅकवरून त्याचवेळी येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसखाली चिरडून बुधवारी दुर्दैवी मृत्यू ओढवला. पाचोराजवळील माहिजी ते परधाडे रेल्वे स्थानकादरम्यान बुधवारी संध्याकाळी 4:45च्या सुमारास घडलेल्या या अपघातातील छिन्नविच्छिन्न मृतदेहाचे अवशेष लांब लांब अंतरांपर्यंत विखुरले गेले. मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागाच्या अधिकृत सूत्रांनी सांगितले की नदीपुलावर प्रवाशांनी ज्या ठिकाणी उड्या मारल्या तिथे एक तीव्र वळण होते. परिणामी दुसऱ्या ट्रॅकवर गेलेल्या प्रवाशांना तिकडून दुसरी एक्सप्रेस येत असल्याचे लक्षात आले नाही. दुसऱ्या ट्रॅकवरील भरधाव एक्सप्रेसखाली सापडून दुर्दैवी अंत झाला. त्यामुळेच वेगाने येणाऱ्या कर्नाटक संपर्क क्रांती एक्सप्रेसखाली इतक्या मोठ्या संख्येने लोक चिरडले गेले. कर्नाटक एक्सप्रेसने रुळावर प्रवासी असताना हॉर्न वाजवला नसल्याचा आरोप काही प्रत्यक्षदर्शींनी केला आहे. कर्नाटक एक्सप्रेसने हॉर्न वाजवला असता तर रुळावर थांबलेले प्रवासी कदाचित सावध होऊन प्रवासी वाचले असते, असे त्यांचे म्हणणे आहे. तर चैन पुलिंगच्या तपासणीसाठी पुष्पक एक्सप्रेस थांबली होती असंही सांगण्यात येत आहे. पुष्पक एक्सप्रेस थांबल्यानंतर चैन पुलिंगबाबत तपासणी सुरू होती. मात्र यावेळी काही प्रवासी गाडीतून उतरू लागले. तपासणी होत असताना चालकाने नियमानुसार फ्लॅशर लाईट ऑन केला होता. दुसऱ्या बाजूने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसच्या ड्रायव्हरने तो लाईट पाहिला देखील. त्यानंतर कर्नाटक एक्सप्रेस गाडीला ब्रेक लावून गाडी वेळेत थांबवण्याचा प्रयत्न देखील मोटरमनने केला. मात्र या घटनास्थळावर 2 डिग्रीच्या वळणामुळे दृश्यता आणि ब्रेकिंगसाठीचे अंतर कमी होते. दोन्ही चालकांनी ही घटना रोखण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण दुर्दैवाने अपघात घडल्याची माहिती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी दिली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नजीक एका अत्यंत दुर्दैवी घटनेत काही लोकांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय वेदनादायी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, असे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भीषण रेल्वे अपघाताबद्दल दुःख व्यक्त केले आहे. माझे सहकारी मंत्री गिरीश महाजन तसेच पोलीस अधीक्षक हे घटनास्थळी दाखल झाले आहेत. संपूर्ण जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाशी समन्वयाने काम करत असून जखमीच्या उपचारासाठी तातडीने व्यवस्था करण्यात आली आहे. या अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपये मदत देण्यात येणार असून जखमीचे सर्व उपचार सरकारकडून करण्यात येतील. जखमींना आणि त्यांच्या नातलगांना सर्व सुविधा पुरवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत, असे फडणवीस यांनी सांगितले. दरम्यान या अपघातात नेमकी चूक कोणाची याबद्दल चौकशी सुरू आहे. या पूर्ण घटनेबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असाच ताजा माहितीसाठी आमच्या train your brain या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.